श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज जेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही वटवृक्ष मंदिरात दर्शन घेऊन सातच्या आधीच आम्ही समाधी मंदिराकडे चाललो होतो. तर जाताना हे अक्कलकोटचे जे रस्ते आहेत तर त्यांचं जर तुम्हाला जे काही क्लिप्स दाखवता येतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण बरेच सेवेकरी असे आहेत जे कधीच अक्कलकोटला अजून गेलेले नाही आहेत. पण नक्कीच महाराज तुम्हाला लवकरात लवकर अक्कलकोटला बोलवो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आणि जाण्याच्या रोडवर समाधी मठाकडे अगदी सकाळी तुम्ही लवकरच सहाला जरी तुम्ही उपस्थिती लावली तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला सगळं सगळ्यात प्रथम अभिषेक तिथे घालता येईल. तर आम्ही केदार गुरुजींना आधीच बोललो होतो आम्ही की आम्ही अभिषेकसाठी येत आहोत. तर त्यानंतर समाधी मठाजवळ गेल्यानंतर इथे तुम्हाला जे काही तुम्हाला जर साहित्य आणता येतील तर तुम्ही घेऊन जायचं असतं किंवा त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. मग इकडे नारळ असतात, संकल्प जर वेगवेगळा गोत्र वेगळं असलं की संकल्प वेगळा असतो, त्यामुळे संकल्पासाठी नारळ, त्यानंतर महाराजांना घालण्यासाठी हार, शाल, त्यानंतर अत्तर, त्यानंतर आपण घरातून नैवेद्य बेसनाच्या लाडवाचा जर करता आला तर अवश्य करा, कारण डायरेक्ट तिथे मठामध्ये सुद्धा दोन्हीकडे म्हणजे वटवृक्ष आणि समाधी मठातसुद्धा आपल्याला देता येतो. तर तुम्हाला शक्य असेल तर कृपया हा बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य अवश्य घेऊन जा तुम्ही. आणि इथे आम्ही आता समाधी मठात पोहोचतोय आणि साधारण पावणे सात सात वाजले असतील तर त्या दरम्यान आम्ही पोहोचत होतो. फारशी गर्दी नव्हती कारण रविवारी खूप गर्दी असते आणि त्याचा अनुभव आम्हाला आलाच. तर इथे आपण पहिला दर्शन घ्यायचं आहे आणि बघा तुम्हाला इथे थोडंसं दर्शन दाखवते. तर मग बरेच इथे जे चोळप्पा महाराजांचे जे वंशज आहेत तर ते सगळे इथे तो त्यांचा हा इथे मा हक्क आहे किंवा मान आहे आणि त्यांच्याकडून जर आपण अभिषेक करून घेतला तर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गाभाऱ्यात जाऊन महाराजांच्या समाधी मठावर डोकं टेकवून आपल्याला नमस्कार करता येतो. तर पहा आपले दादासुद्धा नेहमी सांगतात की तुम्ही जिथं जिथं दत्तस्थानावर स्वामी स्थानांवर जाल त्यावेळी अवश्य तिथे अभिषेक घालायचा असतो, कारण त्याचे खूप सुंदर असे फळ आपल्याला मिळत असते. तर बघा कठीणातल्या कठीण समस्यांसाठी प्रश्नांसाठी बरेच जण असा अनुभव आहे की इथे जर आपण समाधी मठात अभिषेक घातला तर त्यानंतर ब एक गेल्या येत्या सहा महिन्यातच तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तर तुम्ही संकल्पित सेवा केली तरी चालेल. तर बघा इथे केदार गुरुजींनी अभिषेकसाठी सुरुवात केली. त्याच्या आधी मग पुरुषांना आपल्याला सोवळं घालायचं असतं, तर इथे आमच्या शंभूनेही सोवळं घातलं होतं. आणि मग इथे जसं तुम सगळं सहकुटुंब सहपरिवार इथे महाराजांची सुंदर अशी पूजा मा आपल्याला गुरुजी करून दिलेली आहेत. कारण आम्ही अभिषेक करताना काहीही रेकॉर्डिंग केलेलं नाही, कारण आपल्याला बघा इथे अभिषेक करून आम्ही बाहेर आलो होतो आणि त्यानंतर इकडे महाराजांचं दर्शन होत होतं. ते कन्नडमध्ये लिहिलं आहे, आम्हाला नाही कळत, पण तुमच्याशी शेअर केलं. आणि इथे पहा, जिथे वटवृक्ष मंदिराच्या आत इथे जातो आपण, तर इथे थोडंसं त्यांनी इथे काय काय महत्त्वाच्या जागा आहेत त्याबद्दल एक मॅप दिलेला आहे. इथं जे भोसले घराणं आहे, राजे घराणे आहे, त्यांच्या नावाचे इथं फ्लेक्स आहेत, तर त्यांनी दाखवलं. आणि तर बऱ्याच गाड्यांवर फक्त मला स्वामी समर्थ माऊली दिसत होते. तर महाराजांचं दर्शन म्हणजे एक अलभ्य लाभ आहे. आणि जेव्हा असे महाराज मला दिसतात मला खूप आनंद होतो. आणि आता त्यानंतर मी तुम्हाला घेऊन जात आहे गाणगापूरला. आणि साधारण अक्कलकोटहून एक सत्तर ऐंशी ते ना मॅक्स नाईंटीपर्यंत किलोमीटर हे आहे. थोडासा रस्ता कच्चा आहे, बरं आहे, पण आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे तर आपण जाऊया. तर इथे निर्गुण मठ असंही म्हणतात, कारण इथे निर्गुण पादुका आहे दत्तप्रभूंच्या. आणि इथे बघा, ते मी सुरुवातीला दाखवलं माधुकरी, म्हणजे इकडं आरती जेव्हा बारा ते साडेबाराची बारा ते साडेबारा आरती होते आणि आरती झाल्यानंतर इथे जी माधुकरी मिळते, अन्नदान असतं, तर अन्नदान करणारेही असतात आणि माधुकरी खाणारेही असतात प्रसाद म्हणून. तर इथे आपल्याला त्या द्रोणमध्ये माधुकरी मिळते. आणि हे आहे आपलं गाणगापूरचं मंदिर, दत्तप्रभूंचं मंदिर. तर अतिशय पवित्र स्थानी आपल्याला आल्यानंतर अभिषेक आम्हाला करायचाच होता. दुपारचे साधारण एक दीड झाले, साडेबारा एक होऊन गेले होते, तरीसुद्धा आम्ही अभिषेक केला, कारण इथे पा वारंवार याची संधी आपल्याला भेटत नाही. तर आलो आहोत आम्ही, तर अभिषेक करूनच घेतला, कारण दत्तस्थानावर अभिषेक करणं हे खूप पुण्याचं काम असतं. आपले बरेच पितरांना पितरांची शांती म्हणा, कुंडली दोष म्हणा, आपल्या घराण्याचे काही शाप असतील, दोष असतील, ऋण असतील, तर ह्या दत्तस्थानांवर जेव्हा जेव्हा आपण जाईल, म्हणजे नृसिंहवाडी असेल, पिठापूर असेल, गाणगापूर असेल, अशा ज्या महत्त्वाचे जे स्थान आहे तिथे आपल्याला अवश्य ह्या सेवा, अभिषेकच्या सेवा रुजू करायच्या आहेत. त्यांचे जे ब्राह्मणांची दक्षिणा असतील हजार अकराशे जे असेल ते तुम्ही द्या, कारण पहा आपल्याला त्याचा खूप सुंदर अनुभवसुद्धा येत असतो. तर आपण नक्कीच आवर्जून ह्या सेवा कराव्यात, जेणेकरून आपले अनेक प्रश्न मार्गी लागत असतात. तर मनोभावे आपण दत्तस्थानांवर ह्या सेवा रुजू करा आणि त्याची अनुभूती आपण घेऊ शकतो. आणि येताना इथे मी तुमच्याशी शेअर करत आहे जे मार्केटमध्ये सुंदर सुंदर दत्तप्रभूंचे काही किचन्स होते, वस्तू होत्या, पूजेचं साहित्य होतं, तर जे काही आहे ते तुमच्याशी मी शेअर करत होते. तर गाणगापूर हे बेसिकली कर्नाटकमध्ये येतं. तर इकडे जायच्या रोडवर असे बरेच दत्तप्रभूंचे फोटो पण दिसत होते. तर गाणगापूर खूप म्हणजे महा जिथे नृसिंह सरस्वती महाराजांनी वास्तव्याने प पवित्र झालेली ही भूमी आहे. इथं काही काही बरेच साहित्य मिळतं जे बघा ज्यांना वाईट नजर, वाईट बाधा झालेली आहे ते ते काढण्याचं कामसुद्धा इथे गाणगापूरमध्ये होतं. ज्यांना मानसिक त्रास असेल, काही आजार असतील, नक्कीच तुम्ही गाणगापूरला गुरुवारच्या आरतीला बाराच्या आधी तुम्ही अकरापर्यंत जर आलात आणि ही जी आरती अटेंड केली तर साक्षात दत्त महाराज इथे असतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच गाणगापूरला या. तर आम्ही संगमावर निघत होतो आता त्यानंतर.
एक अडीच ते तीन किलोमीटर मे मुख्य मंदिरापासून स संगम आहे, तर इथे आपल्याला जायचं आहे. आणि संगमावर जाताना तीन नद्यांचा संगम आहे, ते भीमा अमरजा. तर बघा, ह्या संगमावर बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करायला आलेले असतात. तुमचा कितीही कठीणातला कठीण प्रश्न असेल तर तुम्ही ते एकच, काही जण सात दिवसाचं करतात, काही जण एक दिवसाचं पारायण करतात. तर बघा, पारायणला इथे बरेच जण गुरुचरित्र पारायण करतायत, काही जण नवनाथ पारायण करताहेत. तर इथे राहून ते सेवा करत असतात आणि ते साक्षात दत्तप्रभूंचा अखंड वास्तव्य असणारी ही पवित्र भूमी आहे. तर या संगमावर जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे खूप सुंदर असे लाभ आपल्याला मिळत असतात. कुठलेही तुमचे मानसिक आजार असतील, तुमचे घरात काही कुठ खूप मोठे प्रश्न असतील, वास्तुदोष असेल किंवा काही खूप मोठ्यातले मोठे इश्यू असतील, तर इथे जर येऊन आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर कितीतरी जन्मांचे आपले ऋण फिटत असतात. तर अवश्य तुम्ही इथे इथे बघा, एक छोटंसं कुत श्वान जो आहे तो ह्या ताईंना पिडत आहे, त्या गुरुचरित्राचं पारायण करतायत आणि त्या घाबरत आहेत की आता उठायचंही नाही आहे आणि ह्या पिल्लूनं जर तेल सांडलं किंवा काही हे केलं तर. तर इथे बघा, आम्ही हे जे मंदिर आहे ते दत्त मंदिर आहे. म्हणजे इथे सुद्धा जे ती त्रिमूर्ती मंदिर आहे ह्या संगमावर सुद्धा आहे. तर ह्याचंही तर दर्शन तुम्हाला मी दाखवते. तर हे सुद्धा खूप सुंदर मंदिर आहे. आणि इथे पहा, दत्तप्रभूंची मूर फोटो आहे, नृसिंह सरस्वती महाराजांची तर फोटो इतकी सुंदर आहे, साक्षात नृसिंह सरस्वती महाराजच इथे आहेत. पहा, तेच बसलेले आहेत समोर, असाच भास होतो. तर अगदी अंगावर शहारे येणारे ह्या हे प्रसंग असतात. आणि अवश्य तुम्ही जेव्हा गाणगापूरला याल तेव्हा मुख्य मंदिरापासून तुम्ही या संगमावर सुद्धा या. इथे सुद्धा दत्त मंदिर खूप सुंदर आहे. आणि इथे मी तुम्हाला भस्माचा डोंगर तिथेही तुम्हाला मी घेऊन जात आहे, कारण इथे परशुरामांनी सतत कितीतरी वर्षे इथे तपसाधना करून पवित्र केलेली ही भूमी आहे. जर काहींना बाधा असतील किंवा घरात दोष असतील तर बघा, ह्या जो भस्माचा डोंगर आहे इथून बरेच जण, आता ती भस्म नाही आहे पण ती जी पवित्र भूमीतलं जे माती आहे तर ते प्रत्येकजण थोडं थोडं घेऊन जात असतात अंगारा म्हणून. कारण जर तुमच्या घरात काही वारंवार त्रास होत असतील तर घरात आपण दर पौर्णिमेला किंवा प्रत्येक गुरुवारी थोडं थोडं जर इथली ही जी विभूती आहे तर ही विभूती आपल्याला घरात हे करायची आहे. तुम्हाला तुमच्या घरी कोणी खूप आजारी आहे, आजारातून बाहेर पडत नाही आहे किंवा काही मानसिक त्रास होत आहे तर त्यांना नक्कीच तुम्ही ही विभूती पाण्यातून किंवा देऊ शकता किंवा तुम्ही लावू शकता. तर इथे परशुरामा छोटं मंदिर आहे आणि इथे बरेच जण हे जे दगडांचे हे कर म्हणजे इच्छा पूर्ण करण्यासाठी काही संकल्प करून घेतात तेही आहे. तर इथे न प्रसाद नैवेद्य पण दिला जातो, बटर आणि केळी वगैरे असा नैवेद्यसुद्धा इथं परशुरामांच्या इथे मंदिरात दिला जातो.
तर संगमापासून अगदी थोड्याशा अलीकडच्या अंतरावर ही भस्माचा डोंगर असा लिहिलेलं एक पाटीसुद्धा तिथे आहे. तर आपण जेव्हा जेव्हा गाणगापूरला जाल तेव्हा नक्कीच ह्या गोष्टी पहा, कारण आणि अष्टतीर्थसुद्धा इथे जवळपास सगळे आहेत. ज्यांना अष्टतीर्थ करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर ह्या प्रत्येक अष्टतीर्थावर शिवलिंग आहे. तुम्ही त्या अष्ट त्या सरोवरातील तीर्थ घेऊन तुम्ही त्या शिवलिंगावर तिथे पाणी म्हणजे अभिषेक करायचा असतो. तर इथे गाणगापूरमध्ये बरीच अशी छोटी छोटी अष्टस्थळं आहेत. तर संगमावर नक्कीच तुम्ही या. इथे तीन नद्यांचा संगम आहे, भीमा, अमरजा आणि अशा ह्या तीन नद्यांच्या संगमावर तुम्ही नक्की या. त्या नदीमध्ये सुद्धा तुम्ही नारळ अर्पण करा, दिवा अर्पण करा, कारण आपण रोज रोज इथे येत नाही. तर आल्यानंतर ह्या सगळ्या सेवा करा. आणि ही रात्रीची से ही जी का ही आहे पालखी आहे, तर ही पालखी खूप सुंदर आहे, मनोभावी आहे. अगदी दत्त महाराज किती सुंदर रूप त्यांचं आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला तर अतिशय भक्तिमय वातावरणात इथे पालखी सोहळा होतो आणि तुम्ही जेव्हा जेव्हा इथे याल तेव्हा अवश्य ह्या पालखी सोहळा अटेंड करा, दुपारची आरती अटेंड करा, तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतील. आणि मला तर ही पालखी सोहळा हा इतका सुंदर वाटतो, इतका भारी वाटतो, अंगावर अक्षरशः शहारे येतात. तर तुम्हाला हे जे हा जो व्लॉग आहे कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि तुम्ही कधी इथे गेला असाल, तुमचे अनुभव काय आहेत नक्कीच माझ्याशी शेअर करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा. जास्त आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा अनुभव तुम्ही माझ्याशी नक्कीच शेअर करू शकता. तर परत एकदा ह्या पालखी सोहळ्याचा आपण लाभ घेऊया आणि पुन्हा एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.